नमस्कार मैत्रिणींनो, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप साऱ्या ऑर्डर होत्या, त्यापैकी ही एक ऑर्डर होती जी मी गणपतीच्या दिवशी पूर्ण केलेली. आणि बघू शकता ही दुसरी ऑर्डर. आणि एक सेम असाच एक गजरा होता, पण पूर्ण व्हाईटमध्ये होता, तो आपण धायरीमध्ये द्यायचा होता. आणि इथं बघू शकता किती सगळा राडा झाला. प्लेट खूप लूज झाली होती, खूप दिवसाची घरात आणून ठेवली होती, त्यामुळं आपल्या इथं कसं ओलवा असतं, त्यामुळं सारखं काही ना काही उद्योग होत राहतात वेगळे. सगळा माझा राडा जो आहे उलत पालत होऊन गेला. एवढे सगळे मणी भरणं सोपं नाही, पण देवाने खूप मदत केली माझी. आता गणपती बाप्पाचं डेकोरेशन करून घ्यायचं आहे, कारण देवाचे बाप्पा घरी यायच्या आधी मला सगळं डेकोरेशन वगैरे करून ठेवायचं आहे, कारण देवाचे बाप्पा ते पण येणार आहे आणि आई आदू आणि पप्पा ते सगळे इकडे येणार आहे. चला मग डेकोरेशन करून घेते. आणि हे बघू शकता आता चालले गणपती बाप्पा आणायला, इथं डेकोरेशन वगैरे झाले. हे चिकी चिकी देवाचे कपडे. हे उलटा फिर, पाठ दाखव. वाव, उलटा फिर फिर.
कोई फर्क नहीं पड़ता. और हाँ माँ जी, मैं आपसे नहीं डरती.
याच्यावर जायचं का?
चलिए अब खाना खाने का टाइम हो गया है.
जाऊ ना.
देव भी अपने पति.
मी बसू का?
रस्त्याचं दुकान आहे.
चल ना, आणि देवाला देवाला घालावं लागेल ना. चप्पल घाला पहिले.
त्याला पण नको घालू ना. कुठं थांबायचंय तुम्हाला?
चल बाय कर.
बाय.
मला नाही घरी.
बाप्पा घेऊन या.
मम्मी जाऊन बाप्पा घेऊन आला. इकडं आण रे गाडी. तुझ्यात पेट्रोल आहे का? नाही तर माझी घ्यायला. हा तेवढा आहे.
बाय. हो, बाप्पा घेऊन या. नाही, मी पण येते ना.
तो डॉकर बसतो.
मग मी काका आणि पप्पा चाललो.
यांची पण केकवर स्टार्ट व्हायला लागली वाटतं आता.
बाय बाय देवा. जा बाप्पा घेऊन.
पावती दे ना पावती. आणि मला
फोटो पाठवते.
फोटोच काढ, फोटो काढ.
जा ना, काढलं ना, काढलं. लवकर आण. गणपती बाप्पा आल्यानंतर एक लय छोटू आहे. मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
इतक्या वेळ नाही म्हणत होता, आता म्हणा टोपी राहिली. गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
मंगल गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
<laughs> एकदम चिटकून घ्या.
काय मग गणपती
बरोबर बसते.
बर्थडे का देवा?
थांबा.
पप्पा म्हणतील तुम्हाला केस. आमच्या गणपतीचं सगळे म्हणतात केस कापा तुझी.
आदित्य, देवा आणि तू मागणं सेम दिसतं आता सगळे सारखे डोके.
आता हलणारच नाही.
हा.
अहो, बाहेर पण सावली पडली ना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया.
लय नाटकं करतोय, तुला आधीच कळत नाही.
लाखों में एक है तू सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है भोला भाला, बापा ऐसे आना कभी वापस ना जाना, आओ सारे मिलके गाए बापा का गाना.
अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पाचं इथं आगमन झालेलं होतं आणि ह्यावेळेस आमचे दोन गणपती आहे. पूर्ण स्टोरी मी तुम्हाला लवकरच सांगेल. आणि इथं स्टुडंट पण आले होते, कारण तिचं थोडं वर्क राहिलं होतं आणि तिला गावी जायचं आहे, त्यामुळे सगळ्यात आधी तिला कंप्लीट करून द्यायचं आहे. इथं तिचा पिकॉक बऱ्यापैकी कंप्लीट झाला होता, राहिलेला आम्ही नंतरच्या क्लासमध्ये करून घेऊ. आणि हे बघू शकता, म्हणजे स्वतःसाठी एक मंगळसूत्र बनवलेलं आहे मी. अशाच प्रकारे म्हणजे घाईघुईमध्ये आपले गणपती बाप्पा आलेले आहे आणि बाकीचं जे काम आहे माझं ते सतत चालू होतं. गणपती बाप्पा असू दे नाही तर कोणता सण, माझं हे काम चाललेलंच असणार आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला माझं काम, माझा संसार, त्याचबरोबर सणसूद आणि क्लासेस, देवा खूप काही गोष्टी आहेत. तर सगळ्या बायकांनी असंच राहिलं पाहिजे मला तरी वाटतं, कारण सगळी गोष्ट लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या जगात तरी.